एडेड हायस्कूल उपक्रमशील शाळा पुरस्कारने सन्मानित. वृक्ष संवर्धन व पर्यावरणपूरक उपक्रम राबवल्याबद्दल सामाजिक वनीकरण व वन विभागाने दिला पुरस्कार. BULDHANA येथील एडेड हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या राष्ट्रीय हरित सेनेअंतर्गत मागील सत्रात वनमहोत्सव, नैसर्गिक राखी प्रदर्शनी, वृक्षांना राखी बांधून त्यांच्या संवर्धनाची विद्यार्थ्यांना शपथ देणे, वन्यजीव सप्ताहानिमित्त रॅली काढून वन्यजीव संरक्षण कायदा यांची जनजागृती करणे, मानव व वन्यजीव संघर्ष यांच्या चित्रांची प्रदर्शने आयोजित करणे, पर्यावरणपूरक दिवाळी करून फटाके न वापरणे, प्रजासत्ताक दिनी घरोघरी रोपवाटिका यांच्या देखाव्याचे चित्ररथाने जनजागृती करणे, नैसर्गिक रंगाचा वापर, वृक्षांचे पूजन करून शपथ देणे, जागतिक वनदिनी वृक्षांना आळे तयार करून संवर्धन करणे आदी पर्यावरणपूरक उपक्रम राबवल्याबद्दल त्यांची दखल घेऊन स्वातंत्र्यदिनी सामाजिक वनीकरण व वन विभागाच्या वतीने जिल्हा सामाजिक वनाधिकारी विपुल राठोड यांच्या हस्ते मुख्याध्यापक धनंजय किंबहुने, हरित सेना प्रमुख वनश्री पुरस्कार प्राप्त आर्यन जाधव, हरित सेना सहाय्यक शिक्षक नितीन भालेराव यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.